आलेल्या सर्व माता भगिनीचे तसेच बंधूंचे इंद्रायणी ट्रस्टच्या समितीच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतोय. आणि आपण ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत आपल्या सर्वांचे लाडके नगराध्यक्ष श्री गणेश भाऊ काकडे यांचं मंदिरात प्रवेश होत आहे, तरी सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे.
सर्वांचे मनपूर्वक स्वागत. प्रभाग क्रमांक चार निर्वाचित उमेदवार शताब्दी रोहित लांडगे, निशाणी घड्याळ आणि आपल्या सर्वांचे लाडके गणेश भाऊ यांच्या प्रचार सभेसाठी आपण सर्वजण इथं उपस्थित झालात. सर्वांचे मनापासून आभार. आपल्या वार्डाची सर्वांगीण विकास करण्यासाठी गणेश भाऊंना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचे. त्यासोबत ज्या महिला उमेदवार आहेत त्यांनाही आपण घड्याळ शताब्दीताईंनाही आपण निवडून द्यायचं आहे. घड्याळ या चिन्हाच्या समोर शिक्का मारून सर्वांनी लताताई घोलप तीन नंबर वार्डमधून लताताई घोलप या पण घड्याळ या चिन्हात थोडासा उशीर झालेला आहे. मी मान्यवरांना विनंती करतो त्यांनी आसन ग्रहण करायचं आहे. सर्वांना विनंती, बाहेर जे थांबले त्यांनी थोडंसं मंदिराच्या आतमध्ये यायचं आहे गाभाऱ्यामध्ये. बाहेर जे थांबले त्यांनी मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये यायचं आहे कृपया.
नितीन भाऊ, नितीन भाऊ कुठं असेल त्यांनी स्टेजकडे यायचं इकडं.
आज या ठिकाणी आपल्या सप्तशृंगी मातेच्या मंदिरामध्ये तळेगाव नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला सदिच्छा आणि शुभेच्छा आणि संवाद साधण्यासाठी खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपल्या तळेगाव नगरीचे माजी उपनगराध्यक्ष, त्याचप्रमाणे नगरसेवक आणि खऱ्या अर्थानं तळेगाव नगरीचं ज्यांनी खऱ्या अर्थानं काम केलं, विकास केलं आणि विकसनशील नव्हे तो विकसित तळेगाव बनवण्याचा ज्यांनी संकल्प हाती घेऊन तो सत्यात उतरवण्याचं काम ज्यांनी केलं ते आदरणीय गणेशभाऊ काकडे, त्याचप्रमाणे त्यांच्या समवेत त्यांच्याबरोबर असणाऱ्या आदरणीय शताब्दीताई लांगे, आदरणीय रोहितदादा लांगे नगरसेवक यांच्या सुविध पत्नी, त्याचप्रमाणे आदरणीय लताताई घोलप याही ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं स्वागत आपण या ठिकाणी केलेलं आहे. खऱ्या अर्थानं गणेश भाऊंच्या कामाबद्दल आपल्या सर्वांना ज्ञात आहे की विकासाची गंगा आणि त्यांचं काम असणारं जे काही स्वामी समर्थांचा सप्ताह असू द्या, गणेश उत्सवाचा असू द्या किंवा नवरात्र उत्सव असू द्या किंवा शिबिर असू द्या किंवा शासकीय कामं असू द्या, प्रत्येक कामामध्ये अग्रेसर असणारा नेता म्हणजे आदरणीय गणेश भाऊ काकडे आहेत. मी पाहिलं की माझ्या माता भगिनी अतिशय उत्स्फूर्तपणे या ठिकाणी घोषणा देत होत्या आणि त्या घोषणामधूनच जाणवत होतं की गणेश भाऊचं काम या नुसतं वार्डापुरतं मर्यादित नाही तर पूर्ण तळेगाव शहरापुरतं आहे. म्हणूनच आदरणीय गणेश भाऊ काकडे यांना महायुतीच्या प्र-, सभेमध्ये अडीच वर्षासाठी आदरणीय भाऊंना नगराध्यक्षपद आणि आत्ता जे ल-, प्रचार चालू आहे तो नगरसेवक पदासाठी आहे, म्हणजे हा दुहेरी मुकुट या ठिकाणी भाऊंना घेऊन पुढे जायचं आहे. आणि ज्याच्या नशिबात आपण म्हटलं आहे की स्वामींचा सेवेकरी आणि तळेगाव नगर परिषदेचा मानकरी असं हे गणेश भाऊंसाठी आपण जे काही वृद्ध वाक्य तयार केलेलं आहे, खऱ्या अर्थानं गणेश भाऊंचं जे काही काम आहे निश्चित स्वरूपात सप्ताह कालामध्येच या ठिकाणी निवडणूक होते आणि विजय मतमोजणी सुद्धा म्हणजे मतदान दोन तारखेला आणि मतमोजणी तीन तारखेला आणि सप्ताह पाच तारखेला संपतोय आपला ना, बरोबर. म्हणजे स्वामींच्या कालावधी, स्वामींच्या सेवेच्या कालावधीमध्येच या ठिकाणी भाऊंचा विजय हा निश्चित आहे. म्हणून भाऊ मला सांगावंसं वाटतं की या सर्व माता भगिनी असतील, आपले सर्व कार्यकर्ते असतील, नवे नवे तर तळेगावमधील सर्व माता आणि सर्व तरुण कार्यकर्ते आपल्याला एक वेगळ्या आशेने पाहतात. म्हणून स्वामींच्या कृपेने, गणेशाच्या आशीर्वादाने आणि, अ, दुर्गा मातेच्या आणि या आपल्या मातेच्या आशीर्वादाने आपणाला नगराध्यक्षपदी लवकरात लवकर विराजमान व्हावं अशी या ठिकाणी सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. आणि यानंतर नगरसेवक आदरणीय अतुल सोरटे यांना विनंती आहे की आपलं आपण या ठिकाणी सदिच्छा आणि शुभेच्छा द्याव्या.
दोन हजार पंचवीस दोन हजार ते तीस तळेगाव नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक चारमधून एक आदर्श व्यक्तिमत्व आणि त्याचबरोबर आदर्श भगिनी आदरणीय गणेश काकडे त्यांच्याबरोबर शताब्दीताई लांगे, ज्या गणेश शेठचा परिचय अख्ख्या तालुक्याला तर आहेच, जिल नवे नवे जिल्ह्याला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फादरवाडीमध्ये काम केलेला हा नेता आज तळेगावच्या सर्वांगीण विकासासाठी हिरिहिरीने माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, ज्या लाडकी बहीण योजनेचे शिल्पकार, त्यांचा उमेदवार आणि त्याच आज इतका उशीर झाला आहे तरी तळेगावात महिला भगिनींना फिरण्याची भीती असायची, पण अजितदादांनी ज्यापासून लाडकी बहीण योजना काढली तसे आमच्या लाडक्या भावांचे हाल झाले. घरी जेवायचं का प्रचारात जेवायचा हा मोठा प्रश्न आहे. तरी पण गणेश सारखा उमदा त्याच ताकदीचा उमेदवार आपल्या प्रभागाला नवे नवे आमच्या ज्या स्वामी समर्थांपासून प्रचाराची सुरुवात केली, जी शताब्दी एक्सप्रेस सुटली ती आता तिची सांगता नगरपालिकेत नगराध्यक्षपदी विराजमान झाल्याशिवाय होणार नाही याची खात्री देतो. आणि गणेश शेठला मी अंबिका पार्कच्या वतीने कालच शुभेच्छा दिल्या. माझ्या भावना सगळ्या तिथं व्यक्त केल्या. माझ्या अंतर्मनात जे जे काही होते ते बोललोय. त्या वाचनाला अधीन राहून आदरणीय गणेश शेठचा प्रचार आणि प्रसार शेवटपर्यंत, म्हणजे पार त्या खुर्चीवर बसेपर्यंत, त्या खुर्चीचे मानकरी वस्तूपर्यंत आम्ही सगळे सहकारी बंधू देऊ. आणि योगायोगाने वेळ चांगली आहे, त्याच्यामुळं आपल्याला चिन्हही चांगलं भेटलेलं आहे. घड्याळाच्या चित्रासमोरील बटन दाबून प्रभागातील दोन्ही उमेदवार आणि तीन प्रभागामधल्या लताताई घोलप यांना प्रचंड मताने विजयी करा अशी आपल्याला प्रामाणिक विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, आई सप्तशृंगी माते की. दोन हजार पंचवीस येऊ घातलेल्या तळेगाव नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं सप्तशृंगी मातेच्या प्रांगणात किंवा सभामंडपात उपस्थित असलेला जनसमुदाय, माता भगिनींनो, या निवडणुकीला सामोरे जात असताना शताब्दीताई लांगे प्रभाग क्रमांक तीन चार, लताताई घोलप प्रभाग क्रमांक तीन आणि आपल्या सगळ्यांच्या आधारवड, आधारस्तंभ, मित्र, स्नेही, कुणाचा मुलगा असेल असे आपले लाडके सर्वांचे गणेश शेठ काकडे हे पहिल्यांदा आपल्याला या दोन तारखेला नगरसेवकासाठी नगरसेवकासाठी उपस्थित आहेत. त्यानंतर अडीच वर्षानं किंवा यावेळेस पण सुद्धा अजून पण निर्णय झालेला नाहीये. जर आपल्याला नक्कीच होईल, आत्ता जर आपल्याला भेटलं तर, आत्ता भेटलं तर आपल्याला खरंच सोन्याहून पिवळं होईल. तर असे गणेश शेठ काकडे आत्ता नाही तर अडीच वर्षांनी आपल्याला नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार असणारे, परंतु आपल्याला अडीच वर्षानंतर जर नगराध्यक्ष जर असेल तर अडीच पहिल्या अडीच वर्ष नगरसेवक म्हणून काम करायचं आहे आणि त्यांच्या कामाची पावती कोणाला सांगणं मला हे वाटत नाहीये. कारण हे मंदिर बांधण्यापासून, हा सभा मंडप बांधण्यापासून, हे गार्डन करण्यापासून, तिथली ती जिम आहे ती जिम करण्यापासून आमचं आता एक सांगायला एक हे वाटतं, मी स्वतः नगरसेवक होतो, तिकडे दत्त मंदिर बांधलं शेत आणि मला अडीच लाखाची कमी पडली. स्टील घ्यायचं होतं, मी आमच्या धस सर, ससाने मामा, शेठकडे आलो. शेठ आम्हाला स्टील घ्यायचा अडीच लाख पाहिजे. म्हणलं फक्त अडीच लाख? पाच लाखाचा चेक लिहून दिला आणि मंदिर आमचं उभारणीस आलेलं आहे. नंतर मग आम्हाला कळलं की देणारा माणूस आहे. मग आम्हाला सभा मंडप पाहिजे. सभा मंडपापाशी त्यांच्याकडे गेलो, त्यांनी आम्हाला आमदारांकडे नेलं, नगरपालिकेत ठराव मंजूर करून घेतला. नगरपालिकेत ठरावाच्या जीवावर आमदार साहेबांना सांगितलं की हे आपल्या वार्डातलं, माझ्या वार्डातलं काम आहे, हे काम झालं पाहिजे. आणि तो सभा मंडप आणि विद्याविहार कॉलनीला एक सभा मंडप, तुम्ही जर कधी गेले तर जाऊन बघा, तळेगावात अशा इमारती नाही, असे दोन इमारती तिथं उभ्या येतात. जर आपल्या कामाचा माणूस असन, आपण आपण त्याच्याकडे एक आशा घेऊन जातो, तो आपल्याला अनेक दिशा देतोय. असा उमेदवार आपल्याला घरी थांबलेला चालणार नाही, तर तो तळेगावच्या या उच्च शिखरावर जाऊन बसला पाहिजे, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो. आपलं चिन्ह आहे घड्याळ. दोन तारखेला घड्याळासमोरील बटन दाबून सर्वांनी येत या तिन्ही उमेदवारांना आणि शेटने अजून सहा सात उमेदवार उभे केलेले आहेत, ते उद्या तुम्हाला सगळ्यांना कळेलच. ते आपले मित्र असतील, परिवार, आपलं जर या वार्डात नाव असेल, पलीकडच्या वार्डात आपले नातेवाईक असेल, मित्र परिवार असेल, शेठचा माणूस आहे तो कोण सुनील कारंडे किंवा योगेश पारगे किंवा शेखर मोरे उभा नाही तर गणेश काकडे तिथं उभा आहेत, त्यांना सुद्धा तुम्ही मतदान करा, हे सर्वांनी सांगायचं आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीत आपल्या या तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने मतदान करून विजयी करायचं आणि तीन तारखेचा गुलाल आपण याच मंदिरापासून खेळायला सुरुवात करू. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांना माहीतच आहे की आज जी प्रचाराची रॅली होती, आज आपण जो जनसमुदाय आलेला आहात हा निश्चितच भाऊंसाठी आलेला आहात आणि आपल्याला भाऊंच्या कार्याची ओळख काही नव्यानं करून देण्याची गरज मला वाटत नाही, कारण दोन तीन दिवस झाले प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक कॉलनीमध्ये, सोसायटीमध्ये, ज्या ज्या कॉलनीमध्ये भाऊंचं आगमन होत होतं त्या प्रत्येक कॉलनीमध्ये तिथले जे काही असतील सभासद, ते भाऊंनी काय कार्य केलं त्यांच्या कॉलनीमध्ये ते सांगतच होते. आणि मला तर सा-, असं सांगायचं आहे की जेव्हा एखादा व्यक्ती आध्यात्मिकच्या मार्गातून सुरुवात करत असतो कुठल्याही गोष्टीची, आता बघा प्रचाराचा नारळ जेव्हा हे केला आपण तर तेव्हा ते स्वामींच्या मंदिरात सुरुवातीला येऊन स्वामींचा आशीर्वाद घेऊन आपण या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आणि स्वामींचं कार्य हे भाऊंच्या हातून होणं याच्यासाठी पण भाऊंची मागच्या जन्माची खूप मोठी पुण्याई असेल, त्याच्याशिवाय स्वामींचं कार्य हे कोणाच्याही हातून होत नाही.
आणि आपण सर्वजण याचे साक्षीदार आहात की स्वामी जयंतीचा खूप मोठा अद्भुत सोहळा या मंदिरापासूनच आपण सुरुवात करत असतो आणि इथेच त्याचा संपन्न सोहळा होत असतो. त्यात गुरुचरित्र पारायण असेल, दत्त जयंती आणि स्वामी पुण्यतिथी, गेली तीन चार वर्ष झाले आपण हा गुरुचरित्र पारायणाचा जो सोहळा घेत असतो तो भाऊंच्या माध्यमातून, त्यांच्या सहकार्याने आणि त्यांना जे आमचे गुरु आहेत, गुरुमाऊली असतील, आदरणीय चंद्रकांत दादा असतील, यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि जो काही आदेश मिळत असतो तो भाऊ निश्चितपणे पूर्ण करत असतात. आता पूर्ण करण्याचं कारणही असं असतं की तुमची देवावरची श्रद्धा किंवा तुम्हाला काहीतरी अनुभूती दिलेली आहे त्यासाठी तुम्ही ते कार्य करत असता. बरेच वेळा असं होतं की भाऊ खर्च कमी करा, पण भाऊंचं म्हणणं असं असतं की कमी कुठे पडायला नको, तिथे भाऊ प्रत्येक ठिकाणी हजर असतात. तर मला सर्वांना सांगायचं आहे की येत्या अठ्ठावीस डिसेंबर अठ्ठावीस नोव्हेंबरला आपला गुरुचरित्र दत्त जयंतीचा सप्ताह सुरू होणार आहे. जास्तीत जास्त भाविकांनी या सप्त्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे, गुरुचरित्र पारायणाला बसायचं आहे. आणि आजपर्यंत आता खरं तर माझं काय राजकीय क्षेत्र नाहीये, तुम्हाला असं वाटत असेल सप्त्यामध्ये मी आध्यात्मिक विषयावर बोलत असते आणि मला राजकारणाचं काही एवढं येत नाही बोलता, पण आज हा माझा भाऊ माझ्या गुरूंसाठी, माझ्या महाराजांसाठी खूप करतो आणि मला त्या सेवेकऱ्यांपर्यंत पोहोचायचं असतं, त्या सेवेकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी, त्यांच्या अडीअडचणी, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी भाऊ खूप मदत करतात आणि आज मला भाऊंसाठी उभं राहायचं आहे म्हणून आज मी या ठिकाणी बोलत आहे. आणि तुमच्या सर्वांना सुद्धा एक विनंती आहे की तुम्हाला जर नेता कसा पाहिजे ह्या जर वाटत असेल तर नेता हा गणेश भाऊ सारखा असावा, की साधारणातल्या सर्वसामान्यातल्या व्यक्ती ही भाऊंकडे गेली पाहिजे, आपली समस्या त्यांनी व्यक्त करू शकला पाहिजे, त्यांना मनातलं दुःख सांगू शकलं पाहिजे आणि भाऊ ते निश्चितच पूर्ण करतात. आता भाऊंनी ज्या उमेदवार आपल्या उभ्या केलेल्या आहेत त्या सर्वसामान्यातल्या आपल्या लताताई असतील किंवा आता आता सांगितलं की शताब्दी एक्सप्रेस जी ट्रेन आहे, भाऊंना माहिती आहे आपला परिवार खूप मोठा आहे, दोन तीन फोर व्हीलरने काय भागणार नाही, त्याच्यामुळे सगळ्यांना आपल्याला ट्रेनमध्ये बसून न्यायचं आहे. तर ही ट्रेन विजयाचा पताका निश्चितच घेऊन येईल. सप्ताह काळामध्येच मतदान आहे, सप्ताह काळामध्येच निकाल आहे. भाऊंचा विजयाचा जो गुलाल आहे तो निश्चितच स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने पूर्ण होणार आहे. आज माता सप्तशृंगीच्या चरणी मी सर्वांच्या वतीने विनंती करते की इथे सुद्धा आई लवकरच आम्हाला गुलाल घेऊन येऊ दे. श्री स्वामी समर्थ.
शताब्दी शताब्दीताई लांगे यांना मी विनंती करतो आपले मनोगत थोडक्यात या ठिकाणी व्यक्त करायचं.
नमस्कार, मी शताब्दी रोहित लांगे. आपला वॉर्ड क्रमांक चारमधून मी माननीय श्री गणेश भाऊ काकडे यांच्यासोबत उभी आहे. भाऊंनी जी संधी इथं मला उभी राहण्याची दिली, तशीच तुम्हीही एक संधी मला द्या. येत्या दोन डिसेंबरला आपलं मतदान आहे, त्या आपला आशीर्वाद त्या मतदान रूपी मला मिळावा हीच माझी विनंती. धन्यवाद.
या ठिकाणी आपले उमेदवार गणेश शेठ काकडे यांचा या ट्रस्टच्या वतीने यथोचित असा सन्मान होतोय.
सन्मान नको, मी बोलतो, उशीर झालाय. सन्मान काय?
दोन मिनिटात थांबा. ज्येष्ठ नागरिकांना विनंती आहे.
सुनील भाऊ ऐका ना, सुनील भाऊ नंतर सन्मान करा, बोलतो, उशीर झालाय, महिलांना प्रॉब्लेम, आपण थोडं चेंज करू. निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित सर्व म-, मोठ्या वर्गाने उपस्थित असणाऱ्या माता भगिनी, आमचे पुरुष बांधव, ज्येष्ठ मंडळी, त्यांचा मला आशीर्वाद आहे ते असे सर्वजण, माझे सर्व युवक मित्र. आत्ता खरं तर उशीर झाला आहे, अधिक बोलणं उचित होणार नाही. आमचे सुनील भाऊ कारंडे असतील, अतुल भाऊ सोरटे असतील, वैशालताई असतील, येवले सर असतील, प्रत्येकाच्या मनामध्ये भावना आहेत. अगदी आमचे म-, थोरात काका पण बोलू शकतील, तिथे प-, प्रत्येकजण बोलू शकेल इथे बसलेला, आणि महिला पण बऱ्याच बोलतील. पण आता वेळेची मर्यादा लक्षात घेऊन गेले नऊ वर्षापासून आपल्या तळेगाव शहरामध्ये इलेक्शन झालेलं नाही आहेत. नऊ वर्षानंतर आणि बऱ्याच वर्षानंतर तळेगावातील प्रभाग म्हणजे, अ, खुला प्रवर्गात नगराध्यक्ष पद आले आणि आपल्याला तळेगाव नगरीच्या नगराध्यक्ष होण्याचा मान आपल्या पक्षाने आपल्याला सुपूर्द केलेला आहे. अडीच वर्षानंतर आपण नगराध्यक्ष होणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला नगरपालिकेत आपल्या कामासाठी नगरसेवक म्हणून निवडून जाणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळं आपण सर्वजण मला निवडून आणणार, मी आपला घरातलाच प्रतिनिधी आहे. मग अशी ज्याप्रमाणे सुनील भाऊंनी सांगितलं, मी प्रत्येकाचा प्रत्येक महिलेचा भाऊ असेल, मुलगा असेल, त्यांचा बंधू असेल, आपण आ-, बऱ्याच वर्षापासून एकत्र आहोत, त्यामुळं अधिक काही बोलण्याची गरज नाही. तरी तळेगाव शहराचा विकास डोळ्यासमोर ठेवून आपण कामकाजाचं स्वरूप आखलेलं आहे आणि त्याप्रमाणे आपण ब्लूप्रिंट करणार आहे. मग सर्व मूलभूत ज्या गरजा असतील, पाणी प्रश्न असेल, रस्ते असतील, गटर असतील, गार्डन्स असतील, जिम्स असतील, सी सी टी व्ही कॅमेरे असतील, स-, सुरक्षेचा प्रश्न असेल, जे जे लाईटच्या व्यवस्था असतील, जे ज्या गोष्टी असतील त्या सर्व आपण करणार आहोत. आणि तुम्हा मै-, तुम्हा महिला भगिनी असेल, आमचे पुरुष बांधव असेल, सर्वांची कॉमन बैठक लावून आपल्या कॉलनीचे जे प्र-, प्रलंबित प्रश्न असतील ते सोडवण्याचे ज-, काम मी करणार आहे. आणि त्याच्याबद्दल तुम्हाला सर्व माहिती आपण आता पूर्वी केलेलं आहे. हे मंदिर त्याची साक्ष आहे, जिम आहे, गार्डन आहे. अधिक न बोलता तुमचा आशीर्वाद आहे नगराध्यक्ष पदासाठी, तुमचा आधी आशीर्वाद आहे नगरसेवक पदासाठी तुमचा आशीर्वाद आहे. आणि आदिशक्ती आदिमाता महा आपल्या साडेतीन शक्तिपीठापैकी एक असणारी आपल्या वणीची सप्तशृंगी माता, तिचा आशीर्वाद आपणा सर्वांना लाभलेला आहे. आणि परमपूज्य स्वामी महाराज असतील, परमपूज्य मोरेदादा असतील, यांच्या आशीर्वादानं आपण ही स्वामी परिवाराचे सेवेकरी म्हणून वाटचाल चालू करतोय. आणि स्वामी, अ, सप्ताहाच्या काळामध्ये निव-, निवडणुका आल्यात आणि त्या कालावधीमध्येच आपणा सर्वांना सप्ताह आणि निवडणुकीचा प्रचार सांभाळायचा आहे. तारेवरची कसरत आहे, पण माझ्या माता भगिनी नक्कीच सांभाळतील अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
आपण सगळ्यांनी बोलण्यासाठी जावंय.
महिलांनी.
सर्व महिला भगिनींना विनंती आहे, पुरुषांनी इथंच बसा, पुरुषांनी बसा. <laughs>